दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ठाण्यामधील रघुनाथ नगर येथे संकल्प प्रतिष्ठानचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. गेल्या 19 वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने देवीची मनोभावे पूजा करत शारदीय नवरात्र आणि दांडिया खेळताना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अनेक मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकार 9 दिवस आपली हजेरी लावणार आहेत. दांडियामध्ये चांगल्या पद्धतीने नृत्य करणाऱ्या विशेष पारितोषिक देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. हास्य जत्रेमधील मराठी कलाकारांची देखील या ठिकाणी उपस्थिती असणार आहे.
प्रमाणे इथे मराठी कलाकार, हिंदी कलाकार, आपले लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचे सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सर्व मित्र परिवार त्याच्यामध्ये या देवीच्या दर्शनाला येणार आहे. आणि हिंदीमध्ये असेल, सेलिब्रिटी असतील, मराठीमध्ये असतील आणि खास करून 9 दिवस 9 सेलिब्रिटी गायक या कार्यक्रमाला उपस्थित दाखवणार आहेत. त्या माध्यमातून हा संकल्प दांडिया महोत्सव आणि याचा सुरुवात उद्यापासून होते असं मला वाटतं.
म्हणजे या वर्षाचा योगायोग बघा, एकाच्या पाठीमागे 9 होत तेव्हा 19 होतात. या एकाच्या पाठीमागे नवदुर्गा, त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रोत्सव हो आगळं 100% होता.